आज केंद्रीय लोकसेवा आयोगाचा UPSC 2024चा अंतिम निकाल जाहीर झाला आहे. महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यातील अदिबा अनम अश्फाक अहमदने संपूर्ण भारतातून 142वी रँक प्राप्त केली आहे. यापूर्वी आबिदाने UPSCची मुलाखत दिली होती, परंतु अंतिम निवड झाली नव्हती. पण या प्रयत्नात तिची अंतिम यादीत निवड झाली आहे. तिला IAS post मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. आदिबा ही महाराष्ट्राची पहिली महिला मुस्लिम IAS बनली आहे. आदिबा ही हज हाऊस IAS प्रशिक्षण संस्था आणि नंतर जामिया निवासी प्रशिक्षण संस्थेची विद्यार्थिनी होती. तिच्या या यशामुळे अनेक विद्यार्थिनींना प्रेरणा मिळेल. तिच्या या यशाबद्दल हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.